उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर भावनिक क्षण. राज ठाकरे यांची गळाभेट महाराष्ट्राच्या भावनांना स्पर्श करणारी. सत्तावीस जुलै हा दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. मात्र यंदा या वाढदिवसाची एक खास चर्चा राज्यभर गाजते, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वतः मातोश्री या बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन आपल्या मोठ्या भावाला शुभेच्छा दिल्या. या गळाभेटीचे फोटो आणि भावना सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ट्विटरवरून दिल्या शुभेच्छा. राज ठाकरे यांनी आपल्या ट्विटर एक्स अकाउंटवर लिहिले, माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या कै माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. या एका वाक्याने लाखो शिवसैनिक आणि मनसैनिकांच्या मनात भावना उसळल्या. ही फक्त एका भावाची भेट नव्हती, तर राजकारणाच्या पलीकडचा स्नेहभाव आणि कुटुंबातील ऋणानुबंधांचा एक सुंदर क्षण होता. राजकीय आणि सामाजिक संकेत. सध्या महाराष्ट्रातील राजकारण अतिशय नाजूक वळणावर आहे. शिवसेना दोन गटांमध्ये विभागली गेली आहे. मनसे वेगळी भूमिका घेते. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील ही गळाभेट राजकीय दृष्ट्याही एक आशेचा संकेत मानली जाते. खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत लिहिले, महाराष्ट्र आज आनंदी आहे. या चार शब्दांमागे एक मोठं सामाजिक सत्य आहे की लोकांना भावनिक नात्यांचा सन्मान वाटतो, त्यांचं पुनर्मिलन त्यांना प्रेरणा देतं. शिवसेनेचं अधिकृत ट्विट आणि जनतेची प्रतिक्रिया. शिवसेनेच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरही या दोघांच्या भेटीचे फोटो शेअर करण्यात आले. त्यावर लिहिलं होतं, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आज मातोश्रीवर एका भावबंधाचा पुन्हा अनुभव आला. जनतेने या पोस्टवर प्रेमाचा वर्षाव केला. हजारो लाईक्स, कमेंट्स आणि शेअर्समधून महाराष्ट्राच्या जनतेने या घटनेला आपले मानले. मातोश्री भावनांचा केंद्रबिंदू. मातोश्री हे केवळ एक घर नाही, तर बाळासाहेब ठाकरे यांचं वारसस्थान आहे. या घरात राज आणि उद्धव यांनी एकत्र बालपण घालवलं.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.